नमस्कार. इको फ्रेंडली नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बनवत आहोत मसाल्याची बाग, Spice garden. Spice garden कशी असावी आणि त्यात काय काय असावं, आपण कुठली झाडं लावावीत, त्यावर आपण चर्चा करणार आहोत. पूर्वी कोकणातलं वातावरण हे साधारण 36 ते 38 डिग्रीपर्यंत टेम्परेचर वाढायचं. पण आता ग्लोबलायझेशनमुळे 38 डिग्रीच्याही वर जात असल्यामुळे आणि त्यासाठी काही कंट्रोल, पुन्हा आणखीन गरम वारे वगैरे, ह्युमिडिटी आणि ही मसाल्याची बाग जी आहे ही स्पेसिफिक उष्ण आणि दमट हवामान, म्हणजे हा कोकण पट्टा, कोकण रिजन जो आहे त्यासाठी ही उपयुक्त आहे. तर <clears throat> सुरुवात आपण अशी करणार आहोत, त्याची पश्चिम आणि दक्षिण दिशा, जिकडनं गरम म्हणजे वारे येतात किंवा उन्हाळ्यात गरम हवा येते, त्या ठिकाणी विंडब्रेक आणि थोडंसं हवेला काही कंट्रोल असावा म्हणून आपण पश्चिम आणि दक्षिण दिशेला साधारण बांबूची लागवड करायची आहे. बांबू हा साधारण 15 फुटावर असावा आणि बांबूच्या मध्ये वावडिंग किंवा मुरडशेंग या दोन बांबूमध्ये ही दोन झाडं लावायची आहेत. तसं आपण पुन्हा याच्यावर बोर्डवर हे सगळं डिझाईन करणार आहोत, पण सुरुवातीला कुठल्या स्पीसीज निवडायच्यात त्या आपण ठरवत आहोत. त्यानंतर साधारण हा फेन्सिंगला झाला बांबू आणि वावडिंग किंवा मुरडशेंग वगैरे. त्यानंतर साधारण कंपाऊंडपासून एक 3 ते 4 फुटाच्या अंतरावर कोकम घेणार आहोत. ते 15 फुटाच्या दोन बांबूच्या मध्ये एक घेणार आहोत. दोन बांबू फेन्सिंगला आले, त्याच्यामध्ये वावडिंग किंवा मुरडशेंग आली, त्याच्यानंतर साधारण 5 फुटावर 15-15 फुटावर आपण कोकम लागवड करणार आहोत. त्यानंतर पुन्हा 5 फुटावर नारळ. आपण आता या ज्या स्पेसिफिक व्हरायटीज निवडलेल्या आहेत त्यावर हे करणार आहोत. नारळ T into D किंवा D into T ही विद्यापीठाने विकसित केलेल्या व्हरायटी आहे, त्याची लागवड करायची आहे. त्यानंतर त्यामध्ये जायफळ लावणार आहे. जायफळ हे कोकण सुगंधा ही एक व्हरायटी निवडली की जी आपल्या कोकण ह्याच्यासाठी चांगली उपयुक्त आहे, की ते उत्पादन चांगले देणारी आहे ते. आणि कोकण सुगंधा ही सुद्धा जायफळामध्ये नर मादी असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये ग्राफ्टेड व्हरायटी लावणार आहोत. तसंच कोकममध्ये सुद्धा नर मादी व्हरायटी असल्यामुळे त्याच्यामध्ये आपण नरमादी लावणार आहोत. जायफळ झाल्यानंतर सुपारी, सुपारी सुमंगला ही एक व्हरायटी कोकणासाठी कोकण विद्यापीठाने डिझाईन केलेली आहे. पूर्वी ही जी लाखी बाग म्हणूनच विद्यापीठाने हे केलेलं होतं, फक्त आपण आता त्यात व्हरायटी निवडलेल्या आहेत आणि ॲडिशनल काही हे निवडलेले आहेत, स्पीसीज निवडलेल्या आहेत. हां, त्यामध्ये पुन्हा दालचिनी ही कोकण ते म्हणून जी व्हरायटी आहे त्याची निवड केली आहे. सुपारी आणि नारळावर जी मिरी चढवायची आहे, आपल्याला मिरी लावायची आहे, त्यामध्ये आपण पेन्नियर 4 ही व्हरायटी निवडलेली आहे. त्यानंतर लवंग, समजा जर कधी थोडीफार लवंग लागवड करायची असली तर झांजीबार म्हणून जी व्हरायटी आहे त्याची निवड केलेली आहे. काही थोडासा वेलदोडा आपण आपल्या ह्याच्यात लावणार आहोत. त्याच्यामध्ये ICRI, TDK किंवा PU या तामिळनाडू विद्यापीठाच्या ज्या निवड ह्याला ज्या व्हरायटी आहेत त्यातली हे करणार आहोत. तमालपत्राच्या ऐवजी आपण ऑल स्पायसेस लावतो आहे. कोकममध्ये सुगंधा स्ट्रेम म्हणून एक उत्तम फळ देणारी एक व्हरायटी आहे, त्याचे ह्या आपण ग्राफ्टेड हे वापरणार आहोत. आता ह्या झालं, हा मेन जी लागवड करायची आहे ती झाली. आता त्याचं स्पेसिंग कसं असावं आणि त्याची लागवड कशी करावी त्यावर आपण या इथे घेतोय. त्याच्यामध्ये साधारण वेस्ट आणि साऊथ यामध्ये आपण या ठिकाणी बांबू लागवड केलेली आहे 15-15 फुटावर. ह्या दोन बांबूमध्ये आपण इथं वावडिंग किंवा मुरडशेंग घेतोय. दोन दोन झाडं ही लावायची आहेत. त्यानंतर मग हे झालं की त्याच्यानंतर साधारण एक 5 फूट अंतरावर कोकम घेतोय. ह्या दोन बांबूमध्ये एक कोकम.
याप्रमाणे याची लागवड करायची. यानंतर पुन्हा 5 फुटावर इथं आपण नारळ घेतो आहोत. अंतर थोडं जास्त ठेवतोय समजावं म्हणून. हे नारळ घेतलेत. याचं अंतर असेल 8 मीटर. हे 8 मीटर. ही नारळाची लागवड करणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी जायफळ, सेंटरला जायफळ येईल, त्याला जागा भरपूर मिळते. आता या ठिकाणी जी लागवड करायची आहे आपल्याला दालचिनी. दालचिनी साधारण 3-4 वर्षात दालचिनी वाढली की त्याची आपण एक साधारण जमिनीपासून 1 फुटावर 1.5 फुटावर कट मारणार आहोत दालचिनी काढून, आणि नंतर त्याला जे शूट मिळतील त्यातनं फक्त 2 हेल्दी शूट आपण ठेवणार आहोत. आता या काही भागात दालचिनी लावायची आहे आणि काही भागामध्ये ऑल स्पाइस लावायचे आहे. आता हाच पॅटर्न पुढे चालणार आहे. ही दालचिनी लागवड केली. आता यामध्ये 2 नारळाच्या मध्ये इक्वल डिस्टन्सला 2 सुपारी देतोय आपण. ही सुपारीची लागवड करणार आहोत. सुपारीवर काळी मिरी, नारळावर काळी मिरी, जायफळ. हाच पॅटर्न आपण पुढे याच पद्धतीने पुढे चालणार आहोत. काही ठिकाणी जायफळाच्या ऐवजी आपण लवंग लावणार आहोत. फक्त लवंग लावताना जायफळ जास्त प्रमाणावर लावावं, लवंग कमी, कारण हार्वेस्टिंगला ज्या अडचणी येतात त्यासाठी म्हणून आपण लवंग थोडीशी घेतोय. त्या ज्याच्या त्याच्या आवडीनुसार त्यांनी ती लवंग लागवड करायची आहे. <clears throat> आता ही लागवड आपण केल्यानंतर सगळ्यात मोठी अडचण अशी आहे, आपल्याला जायफळाला सावली लागणार आहे, दालचिनीला सावली लागणार आहे. मग त्यासाठी काय उपाय असावा, कारण नारळ आपल्याला वाढवायला साधारण 4 ते 5 वर्ष लागतील. मग तोपर्यंत ही झाडं यांचं काय करायचं? सुपारी साधारण जरी आपण मोठी लावली तरी तिला वाढवायला वेळ लागणार आहे. मग त्यावर आपण आणखीन एक विधान. आता याच्यामध्ये जी जागा राहील त्या ठिकाणी आपल्या जागेनुसार आपल्याला वेलदोड्याची लागवड करायची आहे. वेलदोड्याची व्हरायटी आपण निवडतो आहोत.
हां, ICRI, TDK आणि PV या आपण ऑलरेडी हे केलेलं आहे. काही ठिकाणी जिथं मध्ये आपल्याला थोडीशी व्यवस्थित जागा दिसेल त्या ठिकाणी तो वेलदोडा लागवड करायचा. आता नारळ वाढायला वेळ लागणार आहे, मग तोपर्यंत यांची लागवड कशी करायची? आपण पेनियर 4 व्हरायटी आणली आहे. आपण एक थोडंसं शेडनेट करून त्याच्यामध्ये तिचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. जायफळ, लवंग, दालचिनी, ऑल स्पाइस हे जे आहे ते बॅगांमध्ये वाढ करायची आहे. मीन टाईम ज्या वेळेस नारळ सुपारी लागवड करतो आहे त्याच वेळेस यांच्यामध्ये हादगा याची लागवड करायची. हादगा साधारण एक वर्षामध्ये 10 ते 12 फूट वाढतो. ही हादग्याची लागवड आपण केलेली आहे एक वर्षापूर्वी. 10 ते 12 फूट वाढतो. एक वर्षभरामध्ये त्याची वाढ झाली की आपण या ठिकाणी मग जायफळ, लवंग, दालचिनी, ऑल स्पायसेस याची सगळ्यांची लागवड करायची आहे. हादगा आपण यासाठी निवडलेला आहे की आपल्याला हा नंतर काढायला अडचण येत नाही. जिथं जिथं हादगा लावलेला आहे त्याच्यावर आपण लेंडी पिंपळी लागवड करायची आहे. लेंडी पिंपळी ही लागवड केली ती हादग्याला आपल्याला त्याच्यानंतर ते ज्यावेळेस काढू तोपर्यंत लेंडी पिंपळी वाढलेली असते. लेंडी पिंपळीचे जे आपल्याला जी म्हणजे फ्रुट्स येतील, लेंडी पिंपळी जी येईल ती आपण विकू शकतो. ज्यावेळेस हादगा काढू त्यावेळेस लेंडी पिंपळीची मुळं, पिंपळी मूळ म्हणून याला सुद्धा मार्केट चांगलं आहे. ही जशी लागवड होत जाईल आणि जशी नारळाची वाढ होत जाईल, ती नारळाची वाढ होत गेल्यानंतर मग जशी अडचण होईल त्या त्यामध्ये आणि जशी सावली निर्माण होत जाईल त्या त्यानुसार आपण हादग्याची रोपं त्यातनं कमी करणार आहोत. हादगा काढताना, हादगा निवडायचं कारण असं की हादगा काढताना बाकीच्या झाडांना इंजुरी होणार नाही. आता हा झाला एक पॅटर्न. ज्यावेळेस आपण नारळ वगैरे ही लागवड करतोय त्याच्यामध्ये उरलेल्या जागेमध्ये आपण हळद लागवड करू शकतो. जिथे जागा मिळेल तिथे हळदीचे ठोंबे, शक्यतो हे एका लाईनीमध्ये असल्यामुळे याच्यामध्ये जर कधी आपण हळद लागवड केली तर आपल्याला ड्रीपने पाणी द्यायला सोपं राहतं. पहिल्या वर्षी आपल्याला हळदीचं उत्पन्न मिळणार आहे. पुढच्या वेळेस हेच ह्याच्यातनंच प्लांटिंग मटेरियल निवडून आपल्याला पुन्हा ती वापरता येणार आहे. ह्या पद्धतीने जशी आपण लागवड करू तोपर्यंत आपला बांबू वाढणार आहे, वावडिंग वाढल, त्याच्यानंतर हा हादगा वाढला वर्षभर आपल्याला वर्ष 8-10 महिने आपल्याला म्हणजे या जूनमध्ये आपण ज्यावेळेस याची लागवड करू किंवा आपण ऑगस्ट सप्टेंबर किंवा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जरी लागवड केली तरी सुद्धा <clears throat> त्या जशी वाढ होईल हादग्याची तोपर्यंत आपल्याला शेडमध्ये जायफळ, दालचिनी, तमालपत्र, लवंग या गोष्टी आहेत, <clears throat> याची वाढ करता येणार आहे. आता हळद जी लागवड करायची आहे ती प्रभा म्हणून तामिळनाडू विद्यापीठाने एक दोन जाती हे केलेल्या आहेत. आपणही त्याच्यावर थोडं रिसर्च करतो. त्याच्यामध्ये 6% कुरकुमीन असलेले किंवा 4+ कुरकुमीन असलेली हळद आपण जर कधी निवडली, ही कोकण पट्ट्यामध्ये ही चांगली वाढ होते. त्याचं उत्पन्न आपल्याला त्याचंही मिळणार आहे. आता याचं उत्पन्न आपल्याला कसं कसं मिळेल आणि कुठल्या वर्षी कशाचं उत्पन्न मिळेल आणि साधारण किती मिळेल हे सगळं आपल्या ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेसवर अवलंबून आहे. त्यामुळे याला लागणारी पुढे जे काही फक्त लागवड करताना प्रकर्षाने एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या व्हरायटी सांगितलेल्या आहेत त्या विद्यापीठाच्या ॲथोराईज ह्याच्याकडनंच ह्या व्हरायटीज घ्यायच्या आहेत. दुसरी गोष्ट, जी जी लागवड करणार आहोत सातबारावर त्याची नोंद होणं आवश्यक आहे. कारण उद्या ज्यावेळेस लेंडी पिंपळी मार्केटला किंवा ह्याच्यातलं वावडिंग किंवा मुरड शेंग जर कधी आपण विक्रीला नेणार असू आणि त्यावेळेस जर कधी फॉरेस्टच्या तुमच्या वन विभागाने जर कधी तपासणी केली तर आपल्याकडे ही लागवड कागदावर आणि प्रत्यक्षात दिसली पाहिजे, जेणेकरून भविष्यात अडचणी येणार नाही. त्यामुळे जी लागवड करायची आहे त्यावर त्याची लागवड जशी होईल त्या त्याप्रमाणे सातबारावर त्याची नोंद होणं आवश्यक आहे. आता पुढच्या भागात आपण घेणार आहोत कुठल्या याच्यापासून साधारण किती उत्पन्न आपल्याला मिळणार आहे आणि कधीपासून उत्पन्न आपल्याला सुरू होणार आहे. त्यामुळे जर कधी हवं असलं तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुढच्या भागात आपण भेटूया. नमस्कार. हा जो आपल्याला हादगा दिसतो आहे, हा हादगा सुद्धा आपल्याला पैसे देऊन जाणार आहे. हादग्यावर लेंडी पिंपळी चढवता येईल. यावर आपण काळी मिरी यासाठी लागवड करत नाहीये की जसं आपलं नारळ वाढत जाईल तसं आपल्याला हादगा काढायचा आहे. हादगा असा काढून टप्प्याटप्प्यामध्ये हादगा काढून तुम्हाला बाहेर काढता येत, याची मुळं जास्त खोल जात नाहीत, त्यामुळे काढायला अडचण येणार नाहीये. हादग्याची फुलं विकली जातील, हादग्याचे शेंगा विकल्या जातात. हादग्याचं आपल्याला त्या ठिकाणी ग्रीन पावडर किंवा मॅन्युअर आपण करू शकतो. कोंबड्या जर कधी पाळल्या असतील तर त्याच्या हादग्याची पानं वगैरे त्या आवडीने खातात. त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि या चांगल्या म्हणजे ह्या असल्यामुळे रिच व्हिटॅमिन असलेलं हे आहे. या हादग्याचं याच्यापासून एक अगस्त्यरिष्ट म्हणून जे औषध येतं, कफ वगैरे बऱ्याच ह्याच्यासाठी म्हणून मार्केटला प्रचलित आहे. त्यामुळे हा शेवग्या इतकाच महत्त्वाचा आहे आणि अनेक आजारावर आणि याचा उपयोग होऊ शकतो. फक्त एवढंच आहे की औषधी वनस्पती हाही आपलं फील्ड नाहीये. आपली लागवड आणि त्यापासून मिळणारं उत्पन्न हे आहे. त्यामुळे औषधी वनस्पती जे आहे त्याच्यातनं औषधं कुठले आहेत, त्यापेक्षा ह्यांना कुणाला याची गरज आहे आणि कोण हा आपला बाहेर ठरल, त्यासाठी त्या दृष्टिकोनातनं याचा विचार करून त्याची लागवड आणि त्याचं मार्केटिंग करायचं आहे. धन्यवाद.